शिवाजी महाराजांच्या काळातली जी शिवकालिका भाषा होती, जी बहिर्जी नाईक आणि कदाचित इतर लोक गुप्तहेर खात्यासाठी वापरत असतील, ती भाषा ह्यांना येते. तर तिचं एक उदाहरण आपण बघू.
त्यांनीच परक्यावानी केलं.
जवळ ये. त्यांना सांगा, छत्रपती संभाजी महाराज म्हणायला सांगा.
छत्रपती संभाजी महाराजांच्या नावा.
आता दुसरं एखादं नाव सांगू आपण. रामकृष्ण हरी म्हणायला सांगा.
आणि रामकृष्ण हरी नावाचं झालं दान.
हा, असं आहे.
हो.
तुमचं नाव सांगा आता. ए.
हो, ajay साहेबांनी मान्य केला हो ना.
अंबाबाईचा केला मान तुळजा भवानी माता आनंद करी अंबा भवानी आई. जय मिळणार त्यांच्या कमाई बुद्धीला. ही शिवाजी राजाच्या काळात ही भाषा आम्ही जागृत ठेवली आतापर्यंत.
आणि माऊलीच्या
तानाजी मालुसरेंनी हे पार्ट घेतलं होतं गोंधळाचं, तेव्हा त्यांनी किल्ले जिंकले. आता मग आपली मराठी धर्माला वेश मिळाला.
बहिर्जी नाईक जी भाषा वापरत होती ती हीच होती.
हा, हीच होती भाषा. तेव्हापासून बाराखडी प्रगटली आमची. 400 वर्षापासून चालू आहे बाराखडी.
कोणतं गाव आहे तुमचं?
देऊळगाव राजा, बुलढाणा जिल्हा.
बुलढाणा भाऊ.
आता सध्या तुम्ही कुठे?
आता सध्या इथं आहे तुमच्या गावात, पण आम्ही राहायला तिकडे आहे, बुलढाणा जिल्ह्यात देऊळगाव राजा.
कोणत्या गावाला आलात असं?
आता कुठं?
या गावाचं नाव सांगा की.
वाशी. त्या वाशी गावामध्ये आलो आम्ही देऊळगाव राजाहून. आता इथून आम्ही येरमाळा जाणार. येरमाळ्याहून आमची फेरी मागे जाणार.
मासाजी यांच्या गावच्या जवळ होतं, सिंदखेड राजा.
हा, सिंदखेड राजा, सिंदखेड. सिंदखेड.
हे विद्या फक्त तुमच्या परिवारातच?
आणि आमच्या परिवारातच आहे. आमची बाराखडी आम्ही जागृत ठेवली आतापर्यंत. आमची मुलं करतात ना करतात, त्यांची त्यांना माहिती. हा, जी कला आमची जिवंत कला आहे, जागृत ठेवली.
तर ही बहिर्जी नायकांच्या काळातली कला आज आपल्याला बघायचं सौभाग्य लाभलं. धन्यवाद.
हा, बस.